तर नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. इकडे माझ्या मित्राला पण ब्लॉगमध्ये घेतले. सकाळ सकाळी निघालो कॉलेजला. जनता विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन होते, त्यामुळे इकडे रांगोळी काढली जात होती. त्यानंतर लगेच मी कॉलेजकडे निघालो. कॉलेजवरती आल्यानंतर इकडे मखमलीची झाडं बघितली, त्यांना फुले आलेली होती. माझा लेक्चर झालं, क्लास सुटला आणि मला भूक लागली म्हणून मी हॉस्टेलकडे निघालो. इकडे बघतो तर काय, कार्यक्रम सुरू पण झालेला होता आणि पोरांची गर्दी तर पाहू शकता, अफाट गर्दी होती मित्रांनो. त्यानंतर मी लगेच हॉस्टेलकडे निघालो. जेवण झाल्यानंतर लगेच मी कॉलेजकडे निघालो. कमवा शिका अंतर्गत या पोरांना काम लावलेले होते. मी आलो आणि मला पण त्यांनी डस्टबिन आणायला लावला. मग मी पण त्यांना डस्टबिन आणून दिला. त्यानंतर मला हा बेसिन साफ करायला लावलेला होता. मग घसणी आणली आणि घसणीखड हा बेसिन साफ करत होतो. त्यानंतर मग मित्रांनो, मी वार्षिक स्नेहसंमेलन पाहायला आलो तर इकडं मोक्कार पब्लिक होती. त्यामध्ये मला हॉस्टेलचे पण मित्र भेटले आणि जबरदस्त कार्यक्रम झाले, पाहू शकता तुम्ही. सर्व कार्यक्रम पाहून मित्रांनो, मी मग हॉस्टेलकडे निघालो.